नशिराबाद येथील श्री विष्णू मंदिर नशिराबाद कुंदकेश्वर शिव महापुराण कथा सेवा समिती जळगाव यांच्यातर्फे नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नशिराबाद गावातील प्राचीन काळातील विष्णू मंदिर सार्वजनिक गणेश मंडळ यांना 132 वर्षे पूर्ण होऊन 133 वा वर्षात पदार्पण केलेल्या आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी शुभेच्छा पत्र लिहिले आहे. सदर सभा आरंभ कोर होण्यापूर्वी समितीचे प्राचार्य श्री सुरेश वाघ यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. विष्णू मंदिराचे पुजारी केदार भट तसेच मोर कमिटीचे नागराज महाजन यांनी प्रास्ताविकमध्ये 3 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या शिव महापुराणकथेबाबत उपस्थित सर्व गावकरी मंडळींना माहिती दिली. या सभेला संबोधून सांगितले की शिव महापुराण कथा दरम्यान शिस्त राखण्यासाठी स्वयंसेवकांच्या आवश्यकता आहे. जे स्वयंसेवक भगवा रंगाच्या कपड्यावर तथा कल्याणी भगवा रंग साड्या सेवा द्यावी. याप्रसंगी मंदिराचे पुजारी केदार भट, गणेश मंडळाचे अध्यक्ष संतोष सोमवंशी, उपाध्यक्ष नरेंद्र माळी तसेच मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. सर्व गावक्यांनी आश्वासन दिले आहे की आम्ही असे या बैठकी प्रसंगी असंख्य शिवप्रेमी शिवभक्त तथा महिला भगिनींनी दिले.
रेशनच्या याला निवडा, त्याच्यातल्या अळ्या असतील, किडे असतील ते निवडा. रेशनचे तांदूळ तसेच असतात. म्हणून द्यायचं असेल, दान द्यायचं असेल तर प्रामाणिकपणे आणि अतिशय शुद्ध मनाने त्या ठिकाणी द्या की जेणेकरून येणारा भाविक, हे बघा त्या ठिकाणी तुम्ही काय दिलं आणि ते जर नाही निवडलं गेलं तर ते त्या भांडारामध्ये काही कोणी पाहणार नाही. आलं की चाललं की टाकलं की चाललं, शिजवलं की चाललं. परंतु कुठेतरी आमचं मन दुखेल, तुमचं मन सुद्धा कचरेल. आणि म्हणून दान द्यायचं असेल ना तर अतिशय व्यवस्थितपणे द्या, सावधाने द्या, भगर द्या, 1 मिनिटाचे पुढे द्या, एक पाऊल द्या, अर्धा किलोचं पाऊल द्या, 1 रुपया द्या.